जवळपास 1 कोटी लोकांची सभा झाली, कोणी म्हणालं 1.25 कोटी लोकांची सभा झाली, कोणी म्हणालं 1.5 कोटी लोकांची सभा झाली. जरांगे महाराष्ट्रभर फिरले आणि आपण त्यांच्या सभेची उपस्थिती महाराष्ट्रभराची गृहीत धरली, 1-1.5 कोटी सगळ्या बारक्या बारक्या सभेत लोक हजर राहिले असं गृहीत धरलं, तरी आज 1.5 कोटी लोक जरांगेंच्या मागे आंदोलनात उभे आहेत. पुरुष असतील तर बायकोसहित 3 कोटी होतील, बायका असतील तरी पुरुषासोबत 3 कोटी असतील, एवढी मोठी ही संख्या आहे. सर्वात मोठा पक्ष बनलेल्या भारतीय जनता पक्षाच्या दुप्पट मते घेण्याची क्षमता जरांगे नावाच्या एकट्या नेतृत्वामध्ये आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मनोज जरांगे नावाचे एक स्पेशली मराठा समाजाचे नेते उभे राहू शकतात आणि ते देवेंद्र फडणवीसांच्या प्रमाणे राज्याला नियंत्रित करू शकतात, एवढी ताकद एकट्या मनोज जरांगेंच्या मध्ये आहे. त्यामुळे रोहित पवार म्हणतात त्याप्रमाणे.